नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहायला मिळतील. तर Appiamchicollector या मालिकेमध्ये अर्जुन आणि अप्पी सिंहगडावर भेटले असतात. त्यानंतर दोघे पण घरी येतात. अप्पीला अर्जुनने बोललेले शब्द आठवते, तिचा त्याला त्रास होत असतो. काही त्रास अर्जुनला सुद्धा होत असतो आणि अप्पीला काही राहवत नाही, तर ती सर्व बापूला घडलेला प्रकार सांगते. बापू खुश होऊन बोलतात, काय बोलणं झालं तुमच्यात? अप्पी बोलते, मी त्याला सरळ सांगून टाकलं की आता अमोलवर तुझा काही हक्क राहिलेला नाही आहे, अमोलला मी वाढवला आहे. इकडे अर्जुन पण घरी आला असतो, तो त्याची पण अवस्था वेगळीच असते. तर तो कदमला सर्व सांगतो. कदम विचारतो, अप्पी कशी दिसते रे, तिच्यात काही बदल झाला की नाही? अर्जुन बोलतो, झाला ना बदल. कदम विचारतो, तू अमोलला भेटलास का? तर अर्जुन बोलतो, नाही भेटलो, तिने मला अमोलला भेटूच दिलं नाही. हे ऐकून कदम नाराज होतात, त्यांना पण थोडा राग येतो अप्पीचा. मग अर्जुन खोलीत येतो, त्याला सिम्बाचा चेहरा आठवतो. अप्पी नुकताच उत्तराखंडवरून आली म्हणजे अमोल पण मला उत्तराखंडलाच भेटला होता, तो पण आला इथे. हे शोधण्यासाठी अर्जुन सकाळी लवकर उठून समर कॅम्पला जातो आणि तिथे सिम्बा याची वाट बघत असतो. म्हणजे अप्पी जर सिम्बाला सोडायला आली तर तो सिम्बा माझा अमोलच आहे. पण तिथे घडलं थोडं वेगळंच. सिम्बाला सोडायला त्याची मामी म्हणजे मोमा आली असते. अमोल गाडीतून उतरतो आणि मोनाला बाय मोमा असं म्हणतो. अर्जुनला मा असं ऐकू जातं. त्यामुळे अर्जुनचा खूप मोठा गैरसमज होतो की आपला अमोल नाही, त्यामुळे अर्जुन नाराज होतो. तर मग अर्जुन आतमध्ये निघून जातो. असा काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला पाहणं हे रंजक ठरणार आहे की अमोलला अर्जुन कसं भेटेल. त्यासाठी चॅनलला बघत राहा. धन्यवाद.